Hello friends, welcome to Mom's Kitchen. A big thank you to everyone who has subscribed to my channel. I am here today because of you. My channel is growing because of your support and your love, and the response you have given to my channel also gives me a lot of encouragement. I will always try to make good videos for you. Once again, thank you so much. See you soon in the next video. Thank you.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आजची रेसिपी खूप स्पेशल होणार आहे, कारण आज मॉम्स किचनला पूर्ण एक हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. या यशाचे श्रेय तुम्हा सगळ्या प्रेक्षक आणि सबस्क्रायबर्सचे आहे. त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप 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 आभार मानते. असेच प्रेम आणि असाच चांगला प्रतिसाद चॅनलला देत राहा अशी मी आशा करते आणि तुम्हा सर्वांचा परत एकदा मनापासून धन्यवाद. तर आजची रेसिपी आहे आपली corn patty. इथे आपण एका कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेलं आहे आणि अशी बारीक हिरवी मिरची कापून घेतलेली आहे आणि हे स्वीट corn मी थोडंसं बॉईल करून त्याचं पेस्ट करून घेतलेलं आहे आणि आपण ह्या फोडणीमध्ये ह्याला टाकून थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ह्याचं जे मॉइश्चर आहे ते काढायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे आता आपलं हे परतून झालेले आहे आणि आता आपण इथे बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत आणि आता आपण हे स्मॅश करत आहोत. आता ह्यात टाकणार आहोत आपण बारीक कापलेली हिरवी मिरची आणि लाल भोपळी मिरची, बारीक कापलेला कांदा आणि अख्खे corn, स्वीट corn आहेत हे. आणि इथे आपण टाकणार आहोत corn चं जे जाडसर वाटून घेऊन आपण त्याला थोडंसं परतून घेतलेलं आहे ते मिश्रण ह्याच्यात टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं चाट मसाला टाकायचा आहे आपल्याला. आणि इथे आपण मूठभर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. आणि हे ब्रेड क्रम्स आहे, बाइंडिंगसाठी आपण पॅटीमध्ये टाकतो. कमी जास्त तुम्ही पॅटी चांगली बा बाइंड व्हायला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त हे ब्रेड क्रम्स टाकू शकता. मी इथे थोडीशी मिरची आणि कोथिंबीरचं ठेचा टाकलेला आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. आणि ह्याचे आपण असे छोटे छोटे गोळे करून पॅटीसारखं याला आकार द्यायचा आहे. हे तुम्ही गोलाकार किंवा हार्ट शेपमध्ये पण हे करू शकता. ही पॅटी तुम्ही बर्गरमध्ये पण वापरू शकता किंवा स्नॅक्स म्हणून असेही तुम्ही हे खाऊ शकता. बघा, अशा प्रकारे आपण ह्या मिश्रणाचे असे छान पॅटी करून घेऊया. मंडळी, जर तुम्ही इथवर माझं हा व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आता आपण हे पॅटी ब्रेड क्रम्समध्ये परतून घेत आहोत. आणि आता आपण तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलेलं असेल आणि इथे आपण आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि पॅटे सोडायचे आहेत आपल्याला तेलामध्ये. आणि मग गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. आणि अशा प्रकारे डीप फ्राय केलेला आहे. बाकीचे मी ते शालो फ्राय करणार आहे. अशा प्रकारे एका पॅनमध्ये आपण एक दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि हे जे पॅटी आहेत आपण मस्त असं शालो फ्राय करून घेऊया. दोन्ही साईडनी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे पॅटी भाजून घ्यायचे आहे. खूपच छान असं tasty हा स्नॅक्स आहे. हे तुम्ही सँडविचमध्ये पण खाऊ शकता किंवा मग बर्गर. खूपच छान अशी ही पॅटी लागते. नक्की एकदा करून बघा. असेच नेहमी खात राहा, आनंदी राहा, मजेत राहा. Thank you. Bye bye. Take care. Bye.